तुम्ही बघू शकता सध्याला सोयाबीनची का पहिल्यांदा बीट होतं इथं आता मावचरवर विकती. आपण सगळ्यात पहिले आपलं नाव वगैरे सांगा, दुकानचं नाव, आपलं नाव, आपल्या दुकानचं नाव
मी रामेश्वर बोडके, माझी ऋषिकृपा ट्रेडिंग कंपनी नावाची आडत दुकान आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जालनामध्ये.
जालन्यामध्ये. तर सोयाबीनची आवक कशी मार्केटला सध्याला आता?
सोयाबीनची आवक बाजारामध्ये पंचवीस हजार पोत्याची आवक आज आहे, पोत्याची जवळपास आवक आहे.
पंचवीस हजार पोत्याची आवक. हो, भावामध्ये काही बदल वगैरे?
भावामध्ये हे सोयाबीन जे विकल्या जातं हे मॉइश्चरनुसार, म्हणजेच त्याच्यात ओलावा किती आहे, ओलावा हा ओलावा चेक करण्याची मशीन असते, त्या मशीनद्वारे ते चेक केलं जातं आणि त्या मशीनच्या साह्यानं जे त्याचा ओलावा येईल ज्या पर्सेंटेजमध्ये त्या पद्धतीनं त्याचे भाव ठरवले जातात.
हम्म
आजचे दहा मॉइश्चर अकरा मॉइश्चरचे भाव चार हजार पन्नास निघायला पाहिजे. आता सध्या व्यापाऱ्यामध्ये चर्चा चालू आहे की आजचे काय भाव काढावं.
ठीक आहे.
आता सध्या सकाळचे अकरा वाज साडे अकरा वाजलेले, पण त्यामध्ये भाव निघल आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सरसगट भाव निघतील आणि त्या पद्धतीनं शेतकऱ्याला डिस्कस करून सनी माल दिला जातो. तर ही आणखीन भाव येण्यात हे पण चार हजार पन्नास निघायला पाहिजे असं मला वाटतं.
जरा भविष्यामध्ये भाव वाढण्याचे सोयाबीनचं कसं वाटतं समोर?
भविष्यामध्ये भाव जसं ओलावा कमी होईल त्या पद्धतीनं भावामध्ये वृद्धी होईल, म्हणजे वाढतील. सरकारनं चांगली साथ दिलेली आहे.
हम्म हम्म
पाठीमागं भरपूर पाऊस होता, त्या तुलनेत आता तेवढंच ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळं वातावरणात आता गरम वातावरण असल्यामुळं मॉइश्चर साहजिकरित्या घटत आहे, त्या पद्धतीनं भाव वाढत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सोयाबीन फास्ट लगेच जलद गतीनं मार्केटमध्ये येऊ लागलेलं आहे. कारण शेतकरी आता पुढं दिवाळी आलेली आहे, दिवाळीच्या हिशोबानं शेतकऱ्याला दोन पैसे लागते, त्या पद्धतीनं माल विकून आपला दिवाळी भागवते, त्यामुळं येऊ लागलेलं आहे.
हम्म हम्म
आणि भविष्यामध्ये हे एवढा माल दिला तर आवकचं प्रेशर कमी होईल एवढी शक्यता आहे. कारण त्यांचे धोरण आहे बाबा की बाकी काही सरकार काहीतरी बदल करेल का, पण मध्य प्रदेशच्या धर्तीवर जर भावांतर फरक दिला तर शेतकऱ्याच्या हातात पैसे पडू शकते. भावांतर फरक बद्दल सांगू का तुम्हाला,
तरी आपल्या तरी सध्याला आता जे भाव आहे सध्याला उच्यामध्ये हायेस्ट मध्ये काय विकायला आले सोयाबीनचे?
आता एक्केचाळीसशे पर्यंत आणि काही सीड कंपन्या येतात, जर चांगली क्वालिटीचे सीड असले तर शे दोनशे वर घेऊन ते माल ते खरेदी करतात.
ते खरेदी करून घेतात ते.
पण तेवढ्या
या वर्षी सोयाबीन जे पीक आहे सध्याला तुम्ही बघितलं असेल, जे सुरुवातीला सोयाबीन आपल्याकडे नव्हती त्यावेळेस पाच हजार सहा हजार सोयाबीनचे भाव होते, पण तेव्हा खर्चही कमी होता. आता खर्च वाढला, सगळं वाढलं, सोयाबीनचे भाव अचानक दिवसेंदिवस रिवाज येत चाललेले आहे. याचं कारण काय असू शकतं?
हे बघा, हे भाव गेल्या सात आठ वर्ष अगोदर हेच भाव होते, आता हे बाकी त्या तुलनेनं पाहता सगळ्या क्षेत्रात वाढ झालेली आहे.
हा हा
सरकार पगारदाराच्या पगारा वाढल्या,
संपूर्ण वाढले, मजूर वाढले, खत वाढलेले, बियाणं वाढलेले.
हा खत वाढलं, सगळं सगळं, पण माझ्या शेतकऱ्याच्या भावात फरक पडलेला नाही. त्याच्यामुळं शेतकरी नाराज आहे. आणि त्याचा जे उत्पादन आणि उत्पन्न हा ड्युरेशन फरक आहे. उत्पादन म्हणजे आपण ओला माल तयार केला आणि उत्पन्न म्हणजे त्याच्यातून खर्च वजा जाता मिळणारा नफा म्हणजेच उत्पन्न.
हा उत्पन्न.
हा जोपर्यंत शेतकऱ्याला ड्युरेशन फरक कळणार नाही त्यावेळेस त्याला शेतीचा अनुभव कळणार नाही असं मला वाटतं.
पण शेतकऱ्याला तुमचं म्हणणं साहजिक आहे, पण शेतकरी समजा तुम्ही बघितलं असेल शेतकरी शेती जी एका शेतकऱ्याला करणंच भाग आहे, ती जर तुम्ही शेतकऱ्याला एखादा पडीत ठेवली समजा राग रागा तर खूप जण कमेंट करतात सध्या शेतकऱ्याला माल पिकू नये, पण शेतकरी जे शेतकरी सगळं आपलं काय मातीवरती पोट भरतो, मातीमध्ये माल पिकवतो, पिकवणं त्याच्या हातात आहे, पण त्याला भाव भेटत नाही, त्याचं काय नाराजी व्यक्त करणार तो?
शेतकरी पडीक ठेवल असं होऊ शकत नाही. याचं कारण आहे की त्याचा उदारनिर्वाह त्या शेतीवर आहे आणि त्यांनी त्या त्याच्याही काही अडीअडचणी असतात, तेही त्याच्याही बऱ्याच गरजा असतात, त्या गरजा पूर्ण करण्याकरता त्याला शेती करावीच लागणार आहे.
हम्म हा भाग मग तेच मन झालं ना.
परंतु परंतु जर शेतकऱ्याला दोन पैसे मिळण्याकरता जर कधी सरकारी यंत्रणामध्ये त्याचा जो ठरवलेला भाव आहे त्या भावाप्रमाणे जर त्याला जर त्याचं उत्पन्न मिळेल तर साहजिकच शेतकरी प्रत्येक प्रत्येक पीक घेईल.
हा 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 तरी समाधानी व्यक्त करतो.
जर एखाद्या वेळेस काय होतं, एखाद्या उत्पादनावर एखाद्या पिकाचा भाव वाढला तर साहजिक शेतकऱ्याचा कल त्या बाजूला पडतो, उत्पादन वाढतं. अर्थशास्त्राचं गणित आहे, उत्पन्न पुरवठा वाढला, मागणी कमी होती. परंतु जर सर्वसामान्य सर्व पिकांना जर सारख्या प्रमाणात जर भाव मिळत गेला त्या पिकाच्या निकषानुसार तर त्याला भविष्यामध्ये प्रत्येक पीक शेतकरी घेईल आणि प्रत्येक पीक मार्केटला आणल. त्याला ठीक आहे, निसर्गाची अवकृपा होईल, एखादं पीक जाईल एखादं येईल, परंतु त्याला त्याची काम करण्याची वृत्ती ठीक आहे, तो ठरवून बाबा एक पीक गेलं तर मला दुसऱ्या पिकामध्ये फरक पडल, परंतु साहजिकच शेतकरी एक पीक घेतो आणि दुसऱ्या पिकात त्याची मानसिकता राहते सावजी.
तर तुम्ही बघू शकता चांगलं नाही मार्गदर्शन शेतकऱ्याचा विषय सांगण्याचा प्रयत्न केला आहे थोडक्यामध्ये, तुम्ही बघितलं असेल थोडक्यात व्यतिरिक्त ते मांडण्याचा प्रयत्न येणं केलेला आहे.
सावजी.
तर आपल्यासोबत तुम्ही बघू शकता ते शेतकरी पण आहे. तुम्ही काय आणलं होतं आज? सोयाबीनच आणले होते का? पुन्हा आपण सोयाबीनचे समजत तिकडे का? तर विकली सोयाबीन आपली का नाही?
नाही विकलेले, आता जाणार नाही.
नेमकी चालले का? ठीक आहे. तुम्ही काय आणलं हो? सोयाबीनच आणली होती का? विकली आपली का नाही आणखी? नाही का? भाव खुले नाही समजा मावचीवर. ठीक आहे. कसं वाटतं सोयाबीनच्या यावर्षी पीक साजरा?
का असं आहे आता भाव कमी ते आणि काय.
कमी समजा भाव सरासरी नाविला झाला शेतकऱ्या समजा करणं शेती अशी गोष्ट. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडक्यामध्ये आपला तुम्ही बघितलं असं नाही, माहिती पण चांगली दिली व त्यांनी माहिती त्यांच्या परावर दिली, पण आपले शेतकरी तुम्ही बघू शकता त्यांना पण त्यांची नाराजी व्यक्त करतात. सदल दिवाळी तोंडी आलेली व शेतकरी नाराजी कुठेतरी व्यक्त करतात. बोलणं खूप सोपं आहे, पण शेतीमध्ये काम करणं, माल मार्केटमध्ये पिकवणं याच्यामध्ये खूप फरक आहे. इथं आल्यानंतर सगळेजण क्वालिटी चेक करतात, पण क्वालिटी आणण्यासाठी शेतकरी रा रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, ती क्वालिटी चेक करणं खूप गरजेचं असते.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यामध्ये आपण मार्गदर्शन घेतलं सोयाबीनविषयी, सोयाबीनच्या बाजारामध्ये भविष्यात भाव कसे राहतील व सध्याला किती भाव चला किती दरम्यान भाव आहे, तर थोडक्यामध्ये मार्गदर्शन दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या द्वारे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना नाराजी व्यक्त करतात. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच नवीन व्हिडिओमध्ये जालना करतो.